भारतीय हवामान खात्याने पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली होती. गुरुवारी रात्रीपासून पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात रात्रभर पाऊस पडत आहे. याच पावसाने पुरंदर तालुक्यातील कऱ्हा नदी यावर्षी पहिल्यांदाच दुथडी भरून वाहत आहे. पुरंदर तालुक्यातील गराडे धरण 100% भरले असल्याने नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याची वाढ झाली आहे. सासवड जवळील वटेश्वर मंदिराजवळ मोठ्या प्रमाणावर आलेल्या पाण्यामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. खळद, वाळुंज, बेलसर, कोथळे या गावाजवळून नदी पुढे नाझरे धरणाला जाऊन मिळते. त्यामुळे असाच पाऊस सुरू राहिला तर पूर्णपणे कोरडे पडलेल्या नाझरे धरणात पाणीसाठा जमा होईल. यामुळेच नाझरे परिसरातील सर्व शेतकरी वर्ग आनंदात असल्याचे चित्र दिसत आहे.